हे बघा मित्रांनो, पिंक तैवान व्हेरायटी फोम लावलेले आहे मी आता. बाकी वाचलेले फोम नंतर लावेन मी.
पप्पा, हे मोठेवाले निघले.
लाव. आमचा मुलगा आता फोम लावण्याची प्रॅक्टिस करून राहिला आहे. त्याला मी सांगितलो आता फोम कशी लावल्या जाते. तुम्हाला वाटत असेल हे वाईट वाईट म्हणून, चंद्रपूर जिल्ह्यामध्ये पहिल्यांदा हा प्रयोग आपला आहे. धानाच्या शेतीमध्ये आम्ही जाम, पेरू आणि मल्टिपल फ्रूटचा बगीचा लावला आहे. तरी आमचा हा मुलगा आता त्याला मी सांगितलं फ्रूट फोम कसे लावायचे, तर लावून राहिला आहे. समोरच्या दृष्टिकोनातून तोच लावणार. हा 2 वर्षाचा झाड आहे, त्याला पहा फ्रूट किती आले आहे. जवळपास 200 फ्रूट आले आहे ह्या झाडाला. 2 वर्षाचं झाड आहे हा. मी आणखी दुसरा झाड दाखवतो तुम्हाला. जवळपास 200 फ्रूट आले आहे याला. हे झाड आम्ही प्रॅक्टिकलसाठी लावले होते आधी. हे पिंक तायवान व्हेरायटी आहे. कचरा तर भरपूर झाला आहे, पण काय करणार, टायमामुळे हा कचरा काढण्यात आला नाही. मला पूर्ण दाखवतो, बघा, खूप सारे असे फ्रूट आले आहे. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मानोरा बल्लारशा तालुक्यातून मानोरा हे ग्राम पहिल्यांदा ही पेरूबाग आहे. छान अशी फुललेली पेरूबाग बघू शकता तुम्ही. हे घ्या, बघा मित्रांनो, सेटिंग पहा इकडे या झाडाला. हे बघा, भरपूर असे सेटिंग आली आहे. पिंक तैवान व्हेरायटी आहे हे. बघा, प्रत्येक फांदीला फळ असल्यासारखं आहे. फोम लावायचे आहे इथं. फोम लावल्यानंतर परत तुम्हाला एक व्हिडिओ पाठवीन मी. प्लीज व्हिडिओला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा.